पुढील सात दिवसात या तीन चुका करू नका, एकशे एक टक्के फायदा होईल, करोडपती बनवण्याची शक्यता आहे. मित्रांनो, सिंह राशीच्या लोकांसाठी ही अत्यंत शुभ बातमी आहे. तुमच्या नशिबात आता मोठा बदल घडणार आहे. सिंह राशीच्या सर्व लोकांना खूप खूप शुभेच्छा. धन, संपत्ती, नोकरी, पैसा, गाडी आणि इतर सर्व प्रकारच्या ऐश्वर्यात खूप मोठा फायदा होणार आहे. तुमच्या कुंडलीत धनलक्ष्मी योग तयार झाला आहे आणि त्यामुळे आता तुमच्या जीवनातील सर्व दुःख एका क्षणात नाहीसे होणार आहे. जेव्हा मनुष्याच्या जीवनात माता लक्ष्मीची कृपा होते तेव्हा तो सामान्य जीवनातून वरच्या पातळीवर जातो. ज्या घरांमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो त्या घरात कधीही धनाची कमतरता राहत नाही. सध्या अनेक लोक आपल्या आयुष्यात खूप मेहनत करत आहेत, परिश्रम घेत आहेत, काही नोकरीच्या शोधात आहेत, काही मोठ्या अडचणींमध्ये अडकलेले आहेत. पण या सर्व संघर्षांमधून जाण्याचा मुख्य उद्देश पैसा कमावणे हाच असतो. पैसा मिळवण्यासाठीच माणूस दिवसरात्र मेहनत करतो आणि जेव्हा माता लक्ष्मी त्याच्यावर कृपा करतात तेव्हा सामान्य माणूस राजा होतो. त्यामुळे फक्त एवढेच करावे लागेल की तुम्ही हा ज्योतिष कार्यक्रम लाईक करा. तसेच जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सिंह राशीच्या लोकांनो, आता तो वेळ आला आहे ज्याची तुम्ही खूप दिवसांपासून वाट पाहत आहात. जे तुम्हाला हवे होते त्यासाठी तुम्ही दिवसरात्र मेहनत केली होती ते आता सहज मिळणार आहे. मात्र तुम्हाला एक विनंती आहे, पुढील सात दिवस या तीन चुका करू नका, नाहीतर माता लक्ष्मी तुमच्यावर नाराज होतील. होय, तुम्ही अगदी बरोबर ऐकले. या तीन चुका जर तुम्ही केल्या तर त्याचा परिणाम तुमच्या आयुष्यावर होईल. म्हणूनच पुढील सात दिवस अत्यंत सावधगिरी बाळगा. महालक्ष्मी सध्या तुमच्यावर अत्यंत प्रसन्न आहे. येत्या चोवीस तासांच्या आत तुमच्या जीवनात माता लक्ष्मीचा मोठा चमत्कार दिसून येईल. तुम्ही ज्या क्षेत्रात काम करत आहात तिथे तुम्हाला एकशे एक टक्के फायदा होईल. लोक तुमच्याबद्दल म्हणतील, अरे किती भाग्यवान आहे हा माणूस. तुमच्यासाठी हे काळ अत्यंत लाभदायक ठरणार आहे आणि तुम्हाला करोडपती बनवण्याची शक्यता आहे. पण लक्षात ठेवा, माता लक्ष्मीच्या कृपेचा योग्य उपयोग करण्यासाठी काही गोष्टींचे पालन करणे अत्यावश्यक आहे.
सिंह राशीच्या लोकांनो, पुढील सात दिवस तुम्हाला कोणत्या गोष्टींपासून दूर राहायचे आहे, कोणत्या लोकांपासून सावध राहायचे आहे आणि कोणत्या उपायांनी मोठा आर्थिक लाभ मिळू शकतो हे समजून घ्या. याशिवाय दोन हजार पंचवीस मध्ये कोणते उपाय केल्यास धनलाभ लवकर होईल, नशिबाचे दरवाजे उघडतील, तसेच कोणता मंत्र जपल्याने सर्व दुःख नाहीसे होतील हे देखील समजून घ्या. या माहितीसह तुम्ही तुमच्या जीवनात यशाच्या शिखरावर पोहोचू शकता. आजची ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, त्यामुळे पूर्ण लक्षपूर्वक ऐका. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी सर्वप्रथम धन धनलक्ष्मी नमः हा मंत्र अकरा वेळा जपा. तुम्ही जितक्या श्रद्धेने हा मंत्र म्हणाल तितकी माता लक्ष्मी तुमच्यावर कृपा करतील. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या आयुष्यात मोठे आर्थिक लाभ येणार आहेत, पण यासाठी मेहनत करणे देखील आवश्यक आहे. अर्थात तुमच्या मार्गात काही अडचणी येतील. तुम्हाला यशाच्या दिशेने जाताना अनेक अडथळे येतील. तुमच्या आजूबाजूला असे अनेक लोक असतील जे तुम्हाला चुकीच्या मार्गावर नेण्याचा प्रयत्न करतील. काही मित्र, नातेवाईक आणि शेजारी तुमच्याबद्दल सर्व काही जाणून घेण्याचा प्रयत्न करतील. ते तुम्ही कुठे जाता, काय करता, कुठे पैसे खर्च करता यावर सतत लक्ष ठेवतील. तुमच्या आयुष्यातील मोठे यश मिळण्यापूर्वी तुम्ही काही चुका टाळल्या पाहिजे. सर्वात मोठी चूक म्हणजे तुम्ही तुमच्या खासगी गोष्टी इतर लोकांसोबत शेअर करता. तुम्ही एखाद्या मित्राला, नातेवाईकाला किंवा अगदी शेजाऱ्याला देखील तुमच्या आयुष्याविषयी सांगता, त्यामुळे तुमच्या यशामध्ये अडथळे येतात. सिंह राशीच्या लोकांनो, कधी कधी तुमच्या आजूबाजूचे लोक तुमच्याबद्दल खूप जळतात. त्यांना तुमचे यश सहन होत नाही. तुमच्या घराच्या आसपास काही विचित्र वस्तू आढळल्यास, जसे की तांदूळ, काळे उडीद, लिंबू इत्यादी, तर समजून घ्या की कोणीतरी तुमच्या यशाला बाधा आणण्याचा प्रयत्न करत आहे. ही सर्व तंत्रमंत्राची लक्षणे असतात. तुम्ही अशा नकारात्मक ऊर्जांपासून सावध राहिले पाहिजे. या दिवसांमध्ये कोणत्याही चुकीच्या संगतीत राहू नका. जे लोक मद्यपान करतात, इतरांना त्रास देतात, त्यांच्या सोबत वेळ घालवू नका. असे लोक नेहमी इतरांच्या यशाने जलतात आणि त्यांच्या आयुष्यात अडथळे आणण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे अशा लोकांपासून दूर राहा आणि तुमच्या ध्येयाकडे एकाग्रतेने लक्ष द्या. सिंह राशीच्या लोकांनो, जेव्हा तुमच्या आयुष्यात मोठा आर्थिक लाभ होणार असतो तेव्हा त्याआधी काहीतरी विचित्र घटना घडतात.
उदाहरणार्थ, एखाद्या शुभ कार्याआधी अचानक घरात भांडणे होतात किंवा काही विचित्र समस्या निर्माण होतात. ही सर्व लक्षणे दर्शवतात की तुमच्या घरात काही नकारात्मक ऊर्जा आहे. त्यामुळे असे प्रकार टाळण्यासाठी नियमित पूजा करा, देवाचा जप करा आणि कोणत्याही चुकीच्या व्यक्तींशी संपर्क टाळा. जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या जीवनात माता लक्ष्मी प्रसन्न होतात, तेव्हा त्याच्या नशिबाचे दरवाजे उघडतात. काही लोक दिवसभर कष्ट करतात पण त्यांना योग्य मोबदला मिळत नाही, तर काही लोक थोडेसे कष्ट करून मोठ्या प्रमाणात धन कमावतात. हे सगळे त्यांच्या पूर्वीच्या कर्मांवर अवलंबून असते. जर तुम्ही पूर्वी चांगले कर्म केले असतील तर आता त्याचा चांगला परिणाम तुमच्या आयुष्यात दिसेल. सिंह राशीच्या लोकांनो, याशिवाय माझ्या प्रिय मित्रांनो, आम्ही तुम्हाला हेही सांगू इच्छितो की तुमच्या घरात कचरा साठवू नका. फाटलेल्या चपला, खराब झालेले इलेक्ट्रॉनिक सामान ज्याचा तुम्ही वापर करत नाही परंतु तरीही ते तुमच्या घरात आहे, अशा वस्तू शक्य तितक्या लवकर घराबाहेर टाका. कारण या वस्तू जितका जास्त काळ घरात राहतील तितका नकारात्मक ऊर्जा वाढेल आणि त्याचा तुमच्या नशिबावर परिणाम होईल. नकारात्मक ऊर्जा वाढल्यास घरात अशुभ वातावरण तयार होते आणि नशिबाचा साथ मिळत नाही. त्यामुळे या गोष्टीकडे विशेष लक्ष द्या.